ई-पीक पाहणीसाठी नवे app, सहायकामार्फत नोंदणी, शेतकऱ्यांच्या अडचणी कमी होणार. ई-पीक पाहणी आता मोबाईल ॲपवर उपलब्ध झाली असून डीसीएस प्रणाली रविवारपासून राज्यात लागू झाली आहे. रब्बी हंगामात 100% पीक पाहणी या ॲपद्वारेच होणार आहे. शेतकरी स्वतः पिकाची नोंद ई-पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे नोंदवायचे आणि उर्वरित पीक पाहणी जे शेतकऱ्यांनी नोंदवलेली नाही ते तलाठी यांच्यामार्फत होत असायची. त्यामध्ये दुरुस्ती करून शेतकऱ्यांना हंगामाच्या पहिल्या दिवसापासून पीक पाहणी करण्याकरिता सहाय्यक यांची ई-पीक पाहणी आता मोबाईल ॲपवर उपलब्ध झाली असून डीसीएस प्रणाली रविवारपासून राज्यात लागू झाली आहे. रब्बी हंगामात 100% पीक पाहणी या ॲपद्वारेच होणार आहे. शेतकरी स्वतः पिकांची नोंद ई-पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे नोंदवायचे आणि उर्वरित पीक पाहणी जे शेतकऱ्यांनी नोंदवली नाही ती तलाठी यांच्यामार्फत होत असायची. त्यामध्ये दुरुस्ती करून शेतकऱ्यांना हंगामाच्या पहिल्या दिवसापासून पीक पाहणी करण्याकरिता सहाय्यक यांची नेमणूक करण्यात येत आहे. प्रत्येक गावासाठी एक सहाय्यक उपलब्ध राहणार असून सहाय्यकामार्फत पीक नोंदणी होणार आहे. पीक विमा, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती, MSP अंतर्गत पिकांची नोंदणी सुविधांचा लाभ घेण्यासाठी ई-पीक पाहणी डीसीएस मोबाईल ॲपमध्ये पिकांची नोंद असणं आवश्यक आहे. नवीन मोबाईल ॲपमधील आवश्यकता पीक पाहणीसाठी निवडलेला गट क्रमांकापासून 50 मीटरच्या आत फोटो घेणं अनिवार्य आहे. सुधारित मोबाईल ॲपमधील नवीन सुविधा शेतकऱ्यांच्या पीक पाहणी मदतीसाठी हंगाम सुरू होण्याच्या पहिल्या दिवसापासून पीक पाहणी संबंधित समस्या सोडवण्यासाठी सहाय्यक उपलब्ध असेल. शेतकऱ्यांनी पीक पाहणी मुदतीत करून घ्यावी असं आवाहन कृषी विभागानं केलेलं आहे.